राम राम साहेब.
राम राम.
अं, आपलं नाव?
दत्ता पांचाळ.
खरोसा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर,
खरोसा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
औसा. आज सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस.
हा.
आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आहोत आपल्या.
हां.
कोणती जात आहे?
यशोदा पंचेचाळीस.
यशोदा पंचेचाळीस. कधीची पेरणी आहे?
पाच जूनची.
पाच जून. तुम्ही खत आपलं ग्रीन प्लॅनेटचंच पेरलात?
हा.
काय काय?
प्रोम आणि पोटॅश, भूमी पॉवर.
आणि भूमी पॉवर.
हं.
किती एकरचा प्लॉट आहे?
ही अ, दोन एकर आहे.
दोन एकर आहे.
हां.
हां हां हां.
सगळं
<clears throat> बरं, काय आता तुरीची अवस्था कशी आहे? लागण वगैरे?
बघा की असे आहे, छान आहे.
पूर्ण <laughs> वागले तूर.
हां, पूर्ण वाकले.
हां हां हां.
हां, हे काही बघा असं.
म्हणजे चांगला भार बसलाय.
हां.
आणि शेंगा बी तुमच्या जवळपास म्हणजे एका ठिकाणी म्हणजे घोसं घोसं शेंगा येतात है ना?
होय. हां, आणि शेंगाला पाच पाच दाणे आहेत.
पाच पाच दाणे येत्या एका शेंगामध्ये.
हं, हां.
<clears throat> पूर्ण आता पाठीमागे सगळं वाकून गेले. हं?
हां, पूर्ण बघा की असं.
हां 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 हां.
हां.
तुम्ही किती वर्षापासून हे खतं वापरायला?
दहा वर्ष झाली.
दहा वर्ष झाले.
हां.
उत्पन्न चांगलं येते का सगळंच?
होय, नंबर एक.
काय काय कुठलं कुठलं पिकाला वापरलं?
पूर्ण सोयाबीन, तूर, गहू, ज्वारी, बाजरी सहित.
रासायनिक खत बिलकुल नाही.
नाहीच. नाही.
तूर तर खूप चांगली आहे.
हां.
एक नंबरचा प्लॉट आहे. बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगचाल ग्रीन प्लॅनेटच्या खताबद्दल?
याच्यासारखा रिझल्टच नाही असं सांगायचं.
<laughs> वापरावं त्याने पण.
<laughs> हां.
ठीक आहे, ठीक आहे.
सगळ्यांना वापरावं ही.
हां हां हां.
हां, एक तर रासायनिक बंद झालं आणि उत्पन्नात चांगलं आहे.
हां, दुसरं उत्पन्न. हां, खर्च कसं वाटतंय?
खर्च बी आवाक्यात आहे.
म्हणजे लिमिटेडमध्ये आहे. हां,
हां, हे दहा दहा पोते वापरले तर ते पाच पोते वापरले तरी भागते असं आहे ते.
<laughs> कमी वापरलं तरी भागतंय.
हां, असं आहे.
हां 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 हां. चालतं चालतंय. पाणी दिलं का तुरीला?
नाही नाही, पावसावर.
मग पावसावरच आहे.
हां.
आता आपल्या तुरीत आणि बाकीच्या तुरीच्या काय फरक आहे गावामध्ये?
आता बघ, शेजारला शेजाऱ्याच्या तूर उभीच आहे अजून, त्याला शेंग नाही, काही नाही. <laughs> एवढा फरक आहे.
<laughs> हां, शंभर टक्के फरक आहे.
हां.
धन्यवाद, धन्यवाद.